श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. प्रथम आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सत्यनारायण विषयी संपूर्ण माहिती बघणार आहोत की आता श्रावण महिना चालू आहे, आता ह्या म्हणजे जी नारळी पौर्णिमा येते तर त्या दिवशी पण सत्यनारायण करायचा आहे. तो आपल्याला कधी करायचा, शुक्रवारी करायचा की शनिवारी करायचा. त्याच्यानंतर जर आपल्याला संकल्पयुक्त म्हणजे 3, 11, 21 किंवा मग 108 असे सत्यनारायण करायचे असेल तर ते कसे करायचे, तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये याच्याबद्दल संपूर्ण माहिती बघणार आहोत, अगदी कृतीसकट. तर कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. बघा की आपल्याला जन्माला घालायचं काम कोण करतं की ब्रह्मदेवांकडे असतं आणि त्याच्यानंतर आपल्या जन्मापासून आपलं पालनपोषण करण्याचं काम हे श्रीहरी विष्णू यांच्याकडे असतं आणि मृत्यूनंतर मोक्ष देण्याचं काम हे भगवान शंकर करतात. तर असेच हे जे श्रीहरी विष्णू जे आहे तर ते संपत्तीचे, धनधान्याचे देवता आहेत. तर अशा देवतेची आपण पूजा करतो. म्हणजे सत्यनारायणाच्या वेळेस आपण काय करतो, धान्याची, आपल्या घरातील धनाची पूजा करतो आणि आपण ही पूजा करून आपण म्हणजे श्रीहरी विष्णूंसोबत माता लक्ष्मीला देखील प्रसन्न करून घेतो. तर आता सत्यनारायण का बरं करावं, तर बघा की आपल्या घरामध्ये जर नेहमी कटकटी होत असेल, अगदी छोट्या छोट्या गोष्टींवरून वाद होत असेल, घरामध्ये कोणाचंच कोणाशी पटत नसेल, कोणीच कोणाचा मान ठेवत नसेल आणि त्याच्यानंतर बघा की जे काही आपण म्हणजे आपल्या घरामध्ये अन्न हे पुरटी पडत नसेल, म्हणजे जे काही तुम्ही धान्य घेऊन येता ते आधीच संपतं आणि त्याच्यानंतर जर समजा की आपले कोणतेच कामं मार्गी लागत नसेल आणि याच्या व्यतिरिक्त सुद्धा जर तुमची कोणतीही इच्छा असेल, अगदी कोणतीही तुमची इच्छा तरी देखील तुम्ही संकल्पयुक्त सत्यनारायणाचं पारायण हे म्हणजे सत्यनारायण तुम्ही संकल्पयुक्त करू शकता. आणि बघा की जेव्हा आपण आपले असे प्रॉब्लेम सांगतो ना, आपण केंद्रामध्ये जातो तर आपल्याला काय करतात, सत्यनारायणाची सेवा देतात आणि त्याच्यानंतर म्हणजे आपल्याला कळत पण नाही की बघा आपण 11, 21 सत्यनारायण म्हणजे संकल्पयुक्त सत्यनारायण करतो आणि हळूहळू हळू बरोबर परिस्थिती सुधारायला लागते. म्हणजे तुमचे जर लक्ष्मी प्राप्तीमध्ये कोणत्याही प्रकारचे अडथळे असतील तर ते ह्या सेवेमुळे दूर होतात आणि खरंच खूप म्हणजे अनुभवसिद्ध म्हणजे अनुभवसिद्ध ही सेवा आहे आणि खूप जणांचा अनुभव आहे, खूप जणांचे म्हणजे प्रश्न हे याच्यामुळे मार्गी लागलेले आहेत. म्हणजे कोणतेही एखाद्याकडे तुमचे पैसे अडलेले आहे किंवा तुमची म्हणजे लक्ष्मी प्राप्तीची अपेक्षा आहे तर अशा सगळ्यांनी ही सत्यनारायणाची सेवा करायची आहे. आणि श्रावण महिना हा खूप पवित्र महिना मानला जातो, तर त्याच्यामुळे आता हे नारळी पौर्णिमेपासून आपण तुम्ही संकल्पयुक्त म्हणजे काही असो, 11 असू द्या, 5 असू द्या किंवा 21 सत्यनारायण असू द्या, तर ते तुम्ही कंटिन्यू करायचे आहेत. आता त्याच्या संबंधित आपण सगळी माहिती अगदी कृतीसकट पुढे बघणार आहोत. तर आता सगळ्यात महत्त्वाचं की सत्यनारायण करताना आपल्याला काय करायचं आहे, पूर्व पश्चिम बसायचं आहे, म्हणजे पूर्व पश्चिम आपल्याला पूजा मांडायची आहे.
आणि बघा की आपल्याला आता नारळी पौर्णिमेच्या दिवशी जो सत्यनारायण करायचा आहे ना, तर आता खूप जणांना प्रश्न पडतो शुक्रवारी करायचा की शनिवारी, पण आपल्याला तो सत्यनारायण हा शुक्रवारीच करायचा आहे, कारण की शुक्रवारी पौर्णिमा ही दुपारून सुरू होती. म्हणजे आपण सत्यनारायणाची पूजा ही शक्यतो प्रदोष समयाला करतो, तर शुक्रवारीच आपण सत्यनारायण हा करायचा आहे. तर आधी पूजा करताना मी दिवा लावून घेतलेला आहे आणि कसं दिव्याची पण मी पूजा करून घेतलेली आहे, कारण की एक गोष्ट लक्षात ठेवायची की आपण प्रत्येक गोष्ट ही अग्नीच्या साक्षीने करत असतो. म्हणजे जेव्हा आपण दिवा प्रज्वलित करतो तेव्हाच ती सेवा ही आपली लागू होते. तर आधी आपण दिव्याची पूजा करून घ्यायची आहे, दिव्याचा नमस्कार करून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर आता हे बघा की मी सत्यनारायण महाराजांचा फोटो हा स्वच्छ पुसला, त्यांना गंध अष्टीगंध वगैरे लावून घेतला, हार घातला आणि त्याच्यानंतर मी आता फोटो आतमध्ये ठेवते. आता मी फोटो ठेवून घेतलेला आहे, फोटोची पण मी पूजा केलेली आहे सत्यनारायण महाराजांच्या. आता आपण कलश भरूया. नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात्. तर हे बघा आता मी असा कलश भरून घेतलेला आहे. तर ह्या कलशाला मी काय केलं की स्वास्तिक काढलं, त्याच्यानंतर 5 उभ्या रेषा ओढल्या आणि कलशामध्ये मी काय केलं, 1 रुपयाचा नाणं, सुपारी आणि हळदी कुंकू कलशामध्ये अर्पण केलेलं आहे. आता आपण हा कलश आतमध्ये ठेवू. केलेला आहे. खाली आधी गहू टाकले, गव्हाची रास घातली, त्याच्यावर हळदी कुंकू अर्पण केलं, त्याच्यानंतर आपण वरती तो पाण्याने भरलेला कलश ठेवलेला आहे आणि त्याच्यावरती आपण एक ताम्हण ताट किंवा प्लेट ठेवायची आहे, त्याच्यामध्ये आपल्याला तांदूळ घ्यायचे आहे. आणि हे बघा अशा प्रकारे आता हा कलश आपला भरला गेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, याच्यावर बाळकृष्ण महाराजांना ठेवायचं आहे. पण त्याच्या आधी आपण काय करणार आहे की बाळकृष्ण महाराजांचा आपल्याला अभिषेक करायचा आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला बाळकृष्ण महाराजांना ठेवायचं आहे. तर आता आपल्याला बाळकृष्ण महाराजांचा अभिषेक करून घ्यायचा आहे. तर आधी काय करायचं, थोड्याशा अक्षदा टाकायच्या आणि त्याच्यानंतर बाळकृष्ण महाराजांना आपल्याला ठेवायचं आहे. तर आपल्याला अभिषेक करताना मंत्र म्हणायचा आहे, ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात्. ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात्, तन्नो विष्णु प्रचोदयात्. तर आता बाळकृष्ण महाराजांना आपल्याला गंध वगैरे अर्पण करून घ्यायचं आहे. तर आता हे बघा मी बाळकृष्ण महाराजांना फुलं अर्पण केलेले आहे, तुळशीपत्र अर्पण केलेलं आहे, कारण की श्रीहरी विष्णूंच्या सेवेमध्ये तुळशी म्हणजे तुळशीपत्र, तुळशीच्या पानाचं खूप जास्त महत्त्व आहे, त्याच्यामुळे मी त्यांना तुळशीचं पान अर्पण केलेलं आहे. तर आता बघा आपण ह्या 3 सुपाऱ्या ज्या इथं ठेवलेल्या दिसत आहे ना तुम्हाला, तर त्या सुपाऱ्या म्हणजे कसं आता दर पौर्णिमेला सत्यनारायण म्हणजे मी करते ना, तर त्याच्यामुळे ह्या मी अशाच म्हणजे पहिली सुपारी गणपतीची तर ती एका कागदामध्ये किंवा मग छोट्याशा डबीत टाकून तिच्यावर नाव टाकून ठेवलेलं असतं की गणपती म्हणून. त्याच्यानंतर मधली सुपारी ही कुलदेवीची असते आणि तिसरी सुपारी ही वरुण देवतांची असते. तर अशा प्रकारे ह्या सुपाऱ्या नेहमी नेहमी त्याच वापरल्या जातात. आता आपल्याला काय करायचं आहे, यांचा पण अभिषेक करून घ्यायचा आहे. पंचामृत साध्या पाण्याने अभिषेक करायचा आहे आणि मग त्यांना जागेवर ठेवायचं आहे. तर आपण बघूया. तर आता बघा, ही गणपती बाप्पाची सुपारी आहे. तर आता आपण काय करायचं आहे, ओम ग गणपतेय नमः, ओम ग गणपतेय नमः. गणपती बाप्पांचा अभिषेक करून झालेला आहे. तर त्याच्यानंतर काय करायचं, ह्या नागवेलीच्या पानांवर आपल्याला अक्षता टाकून घ्यायची आहे, हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. आणि हे सगळं करत असताना ओम ग गणपतेय नमः, ओम ग गणपतेय नमः. त्याच्यानंतर आता आपले गणपती बाप्पा तर यांना स्थानपन्न करायचं आहे. आता हे झाल्यानंतर गणपती बाप्पाला आपल्याला गंध अर्पण करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर त्यांना अक्षदा अर्पण करून घ्यायचे आहे. त्यांना आपल्याला फूल अर्पण करून घ्यायचं आहे गणपती बाप्पाला. आता हे झाल्यानंतर आपल्याला त्यांना प्रसाद अर्पण करायचा आहे. तर आता प्रसादामध्ये सध्याला आपण काय करायचं आहे, साखर ठेवायची आहे. आता साखर आपण प्रसादाला ठेवायची आहे. आता हे झाल्यानंतर आपल्याला सारखंच हे बाकीचे जे आहेत आपली कुलदेवी, त्याच्यानंतर वरुण देवता यांचा देखील आपल्याला सारखाच अभिषेक करून घ्यायचा आहे. आपण कुलदेवीला अभिषेक करताना काय म्हणणार आहे की ओम कुलदेवताय नमः, किंवा जर तुम्हाला तुमच्या कुलदेवीचा कोणता मंत्र माहिती असेल एखादा तर तुम्ही तो मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र म्हणून आपल्याला अभिषेक करायचा आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला ही कुलदेवीची सुपारी ही जाग्यावर ठेवायची आहे. तर आता हे बघा, म्हणजे मी बसलेली आहे ना, तर माझ्या उजव्या हाताला गणपती बाप्पाची सुपारी आहे, त्यांच्यामध्ये कुलदेवीची सुपारी आहे आणि त्याच्यानंतर वरुण देवताची सुपारी आहे. आता मी सेम यांचा अभिषेक करून घेतला आणि त्यांना स्थानापन्न केलं आहे नैवेद्य फूल अर्पण करून. त्याच्यानंतर आपला हा प्रसाद, तर आता मी शिऱ्याचा प्रसाद तर तो थोडाच करायचा आहे की का बरं की आपण हा जो घरात आपण दर पौर्णिमेला सत्यनारायण करतो तर त्याचा प्रसाद आपण कोणालाही देत नाही, म्हणजे फक्त त्या घरात जेवढे व्यक्ती आहेत तर तेवढेच व्यक्तींना तो प्रसाद दिला जातो. आपण जो गुरुजींकडून किंवा ब्राह्मणाकडून सत्यनारायण करतो तर बघा आपण आवर्जून आपतेष्टांना बोलवतो आणि सर्वांना प्रसाद वाटतो. तर तसा हा घरी केलेला जो सत्यनारायण असतो तर त्याचा प्रसाद आपण कोणालाही देत नाही. तर आता हे बघा, ही अगदी साधी सोपी पूजा आहे. म्हणजे कसं असतं की आपल्याकडून सेवा होणं हे खूप जास्त महत्त्वाचं आहे, म्हणून आपल्याला केंद्रामध्ये अगदी सोपं करून सांगितलेलं आहे. हे बघा की पहिले आपण काय केलं, आधी कलशाची स्थापना केली, मग आपण आपल्या बाळकृष्णांचा अभिषेक केला, त्यांना स्थानपन्न केलं, आपण आपल्या <clears throat> विष्णूंच्या फोटोंची स्थापना केली, त्यांना गंध, अक्षदा, फुलं, हार अर्पण केला. त्याच्यानंतर आपण आपले गणपती बाप्पा, कुलदेवता, वरुण देवता यांची स्थापना केली आणि आपण त्याच्यानंतर घंटी ठेवलेली आहे आणि आपण शंख ठेवलेला आहे. त्याच्यानंतर आपण प्रसादासाठी केळी देखील ठेवलेली आहे. तर बघा अशा प्रकारे अगदी सोपी. आणि हो, आता जेव्हा आता मला इथे केळीचे म्हणजे केळीचे खांब मिळालेले आहे, खांब पण नाही आहे, फक्त ते पानच आहेत केळीचे. तर मला केळीचे पानं मिळालेले आहे, तर त्याच्यामुळे मी हे केळीचे पानं इथे लावून घेतलेले आहेत. तर तुम्हाला जर केळीचे पानं नाही मिळाले तर तुम्ही आंब्याचे डहाळे लावले चारी चौरंगाच्या चारी बाजूनी तरी देखील चालेल, किंवा जर तुम्हाला कर्दळीचे जरी खांब मिळाले तर ते लावले तरी देखील चालेल. तर आता हे बघा की हे आहे सत्यनारायण पूजा आणि कथा. तर ह्या ग्रंथामध्ये देखील आपल्याला सगळी माहिती दिलेली आहे की पूजा मांडणी कशी करायची वगैरे सगळं सगळं आपल्याला सांगितलेलं आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, याच्यामधली आपल्याला कथा वाचायची आहे. तर आता आपल्याला आचमन करायचं आहे. तर आचमन करताना आपल्याला काय, तर आपल्याला जे पहिले 3 नावं आहेत ना, तर ते प्रत्येक नाव घ्यायचं आहे आणि आपल्या उजव्या हातावर आपल्याला म्हणजे चमच्यानी पाणी घ्यायचं आहे आणि ते आपल्याला आचमन करायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपण जेव्हा चौथं नाव घेऊ, ओम गोविंदाय नमः, तर त्यावेळेस संध्यापळीने आपण जे किंवा चमच्याने जे आपण उजव्या हातावर पाणी घेतलेलं असतं तर ते आपण तामणामध्ये सोडून द्यायचं आहे. तर असं आपल्याला 2 वेळेस करायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला हे पूर्ण ओम श्री कृष्णाय नमः इथपर्यंत आपल्याला म्हणायचं आहे. तर आता आपल्याला ह्या पोथीमधले 5 अध्याय वाचून घ्यायचे आहे. 5 अध्याय वाचल्यानंतर आपल्याला गणपती बाप्पा, कुलदेवी आणि सत्यनारायण महाराजांची आरती करायची आहे. तर ते देखील आपल्याला ह्याच ग्रंथामध्ये मिळणार आहे. तर आता हे झाल्यानंतर, सगळं आरती झाल्यानंतर आपण देवाला प्रसाद दाखवायचा आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला विष्णू सहस्रनाम म्हणायचं आहे. ते खूप जास्त महत्त्वाचं आहे म्हणजे आणि ह्याच ग्रंथामध्ये दिलेलं आहे विष्णू सहस्रनाम. आता तुम्हाला जर हे विष्णू सहस्रनाम म्हणणं शक्य झालं नाही तर एक श्लोकी विष्णू सहस्रनाम तुम्हाला म्हणायचं आहे. तर ते आपल्याला 11 वेळेस म्हणायचं आहे. जेव्हा तुम्ही ते 11 वेळेस म्हणाल तर त्यावेळेस तुम्हाला पूर्ण विष्णू सहस्रनाम म्हटल्याचं फळ हे मिळणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं की आता तुमची पोथी वाचून झाली, आरती झाली, आता विष्णू सहस्रनामही म्हणून झालं. आता जेव्हा तुम्ही देवांना हा प्रसाद दाखवता, सत्यनारायण महाराजांना प्रसाद अर्पण करता, तर त्याच्यानंतर आपण देखील तो प्रसाद ग्रहण करायचा आहे. कारण की बघा की पोथीमध्ये सुद्धा दिलेलं आहे की ह्या प्रसादाचा आपण अपमान हा करायचा नाही, म्हणजे प्रसाद घेतल्यानंतर आपण आपलं आसन हे सोडायचं आहे.
तर आता बघा की आपण ही जी श्रावण महिन्यामध्ये आपण काय करत असतो, श्रावण महिन्यामध्ये आता जी नारळी पौर्णिमा येईल तर तेव्हापासून आपण सत्यनारायण हे कमीत कमी 5 सत्यनारायण, 11 सत्यनारायण, 51 सत्यनारायण, कोणी कोणी तर 108 सत्यनारायणाचा देखील संकल्प करतं. तर आता एवढ्या दिवस, आता 108 दिवस, 51 दिवस किंवा 21 दिवस, तर आता एवढ्या दिवस जर आपल्याला पूजा करायची आहे तर मग आता जर धूळ झाली किंवा मग याच्यातलं जर काही सामान समजा खराब झालं तर मग काय करायचं? तर काही नाही, हे बघा, जर ह्या कापडावर जर धूळ झाली ना, तर ह्या कापडावर जर धूळ झाली ना तर ते तुम्ही सगळं स्वच्छ करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर हे पानं जरी खराब झाले तर ते पानं काढून फक्त <clears throat> आपल्याला पोथी वाचायच्या अगोदर तुम्ही हे सगळं करायचं आहे. कलशातले पण पानं खराब झाले तर काढून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर तुम्ही हे पण पानं सगळे काढून घेऊ शकता, दुसरे पानं लावू शकता, हे सगळं झटकून घेऊ शकता. जर गहू जरी तुमचे हे खराब झाले तरी तुम्ही गहू हे बदलू शकता किंवा मग 8 दिवसांमध्ये हे गहू काढायचे, आपल्या धान्यामध्ये टाकायचे आणि परत दुसरे गहू आपण इथे टाकायचे आहे. तर अशा प्रकारे जेव्हा तुम्ही जास्त सत्यनारायणाचा संकल्प करता तर तुम्ही ही सगळी पूजा मांडणी तुम्ही व्यवस्थित आवरून घेऊ शकता. कारण की कसं असतं की बघा, आता मी इथे तरी पिवळं कापड टाकलेलं आहे, तर आपण तुमच्याकडे व्हाईट कापड असेल तर तुम्ही व्हाईट कापड टाकायचं आहे. तर व्हाईट कापड कसं असतं की खूप लवकर खराब होतं, तर त्याच्यानुसार तुम्ही हे सगळं स्वच्छ करून घ्यायचं आहे. आणि दुसरं म्हणजे काय की प्रसाद, आता जेव्हा तुम्ही जास्त दिवसांचं सत्यनारायण करता तर त्यावेळेस काय करायचं आहे की दररोज आपल्याला प्रसाद नव्याने बनवायचा आहे, नवीन प्रसाद तुम्हाला दररोज बनवायचा आहे. ही साखर पण जी ठेवलेली आहे तर तुम्ही ही म्हणजे सगळी पूजा झाल्यानंतर, वाचून झाल्यानंतर, आरती झाल्यानंतर ही साखर पण उचलून आपल्या डब्यामध्ये किंवा मग तुम्ही आपण ही वापरून घ्यायची आहे. दुसऱ्या दिवशी परत तुम्ही ती साखर नैवेद्यासाठी दुसरी ठेवायची आहे. आणि प्रसाद एकदम थोडासा करायचा, कारण की आपल्याला प्रसाद हा कुणालाही द्यायचा नसतो तो. आणि ह्या प्रसादामध्ये बनवताना आपल्याला याच्यामध्ये केळी, तूप, साखर असं ह्या गोष्टी घालून हा प्रसाद आपल्याला बनवायचा आहे.
तर झालेली सेवा आपण स्वामींच्या चरणी रुजू करूया. श्री स्वामी समर्थ.